नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील एकीकडे मराठा आरक्षणासाठी आंदोलनाच्या तयारीत असताना दुसरीकडे मराठा आरक्षणासंदर्भात दिल्लीतून मोठी बातमी समोर आली असून दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भातील महाराष्ट्र सरकारने दाखल केलेली क्युरेटिव्ह पिटिशन याचिका अखेर सुप्रीम कोर्टाने स्वीकारली असून लवकरच आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक निर्णय होणार असल्याचा सकारात्मक निर्णय होईल अशी आशा याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टानं सुनावणीची तारीख देखील सांगितल्यामुळे या संदर्भातली सुनावणीची तारीख देखील जाहीर केली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आता काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान मराठा आरक्षण निर्णयाचा फेरविचार व्हावा आणि पुन्हा एकदा बाजू ऐकून घेतली जावी म्हणून महाराष्ट्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशन याचिका दाखल केली होती. ही याचिका सर्वोच्च न्यायालयाने दाखल करून घेत येत्या 24 जानेवारी रोजी या याचिकेवरती सुनावणी ठेवली आहे. दरम्यान सरन्यायाधीशांसह 4 न्यायाधीशांसमोर या याचिकेवर सुनावणी होणार आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार येत्या 24 जानेवारी रोजी परत एकदा मराठा आरक्षणावर सुनावणी होणार आहे. कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन नाकारली नाही म्हणजेच ही याचिका स्वीकारली आहे. त्यामुळे आता या संदर्भात सुनावणी होणार आहे. या सुनावणीत मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल असा विश्वास मराठा आरक्षणातील याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी व्यक्त केला आहे. येत्या 24 जानेवारी रोजी क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश DY Chandrachud, न्यायाधीश संजय कौल, संजीव खन्ना आणि BR Gavai यांच्यासमोर ही सुनावणी होणार आहे. त्यामुळे सरकार काय युक्तिवाद करणार, त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचा अहवाल सर्वोच्च न्यायालय स्वीकारणार की नाही याकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलं आहे. सुप्रीम कोर्टानं या संदर्भात निर्णय घेऊन याचिका स्वीकारल्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात आता सकारात्मक वातावरण निर्माण झालं आहे.